एकेकाळी कमकुवत देश अशी ओळख असणारा भारत आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात विकासाच्या वाटेवर चालणारा जगातील बलशाली देश बनलाय. आपल्याकडं माननीय मोदीजींसारखे कणखर नेतृत्व आहे आणि ते आपण जगाला अभिमानानं सांगतो, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. ते प्रताप पाटील चिखलीकर यांच्या सभेमध्ये बोलत होते. पायाभूत मानसिकतेचे विरोधी पक्ष आज शहरी नक्षलवादाला प्रोत्साहन देणारा जाहीरनामा प्रसिद्ध करत आहेत. देशातील संसाधनांवर पहिला हक्क मुस्लिमांचा आहे, असं तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग म्हणायचे. मात्र आम्ही म्हणतो की देशातील संसाधनांवर पहिला हक्क गरिबांचा आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. काँग्रेसवाले जनतेची संपत्ती जप्त करतील, मात्र तिचे वाटप न करता ती स्वतःच्या खिशात घालतील. तुमच्या संपत्तीवर आणि घरावर नजर असणाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याची गरज आहे. निवडणुका या लढाईप्रमाणे लढाव्या लागतात आणि या लढाईचा किल्ला आपला बूथ आहे. बूथ जिंकला की आपण लढाई जिंकतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक एक किल्ला जिंकून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, याची आठवण फडणवीसांनी करून दिली. ज्याप्रमाणे आता एप्रिल महिन्यात जोरदार पाऊस पडत आहे, तसाच मतांचा पाऊस देखील जोरदार पडणार आहे. नांदेडची लढाई अंतिम टप्प्यात असून यापुढील प्रत्येक दिवस कार्यकर्त्याने बूथमध्ये घालवायला हवा, कारण ही लढाई भारताच्या भविष्याची आणि मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची आहे, असंही ते सरतेशेवटी म्हणाले.